शासकीय विश्रामगृह भंडारा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची आढावा बैठक माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या उपस्थितीत पार पडली. महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख हे दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोज सोमवारला भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना सायंकाळी 6 वाजता दरम्यान शासकीय विश्रामगृह भंडारा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची पदाधिकारी आणि कार्यकर्ता आढावा बैठक माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी माजी खासदार खुशाल बोपचे, माजी खासदार मधुकर कुकडे आणि भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ता फार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आणि पक्ष संघटन बळकटीसाठी आगामी काळात राबवयाच्या ध्येय धोरणांवर यावेळी उपस्थितांशी त्यांनी चर्चा केली. कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी न पडता सर्वांनी एकजुटीने आणि ताकदीने उभे राहावे, असे आवाहन देशमुख यांनी कार्यकर्त्यांना केले.